Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत तिळाची चटपटीत मिरची. त्यासाठी मी 125 ग्रॅम मिरची घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तिचे देठ काढून घेतलेले आहेत आणि एक वाटी जवळजवळ तीळ घेतलेली आहे. आता ही मिरची कापायची कशी मी सांग. आता ह्या पद्धतीने आपल्याला 4-4 मिरच्या घेऊन अशा मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा सर्व मिरच्या कट करायच्या. या पद्धतीने आपण सर्व मिरची कापून घेतलेली आहे. आता आपण ही तीळ भाजून घेऊया. तीळ भाजत असतानाच तर जिरे टाकून घेऊ, थोडा हिंग, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ, 4-5 लसूण पाकळ्या टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. आता हे तीळ काढून घेऊ. आता आपली ही तीळ भाजलेली ही आपण गार होऊ देऊ, तोपर्यंत आपण मिरची तळून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण ह्या मिरच्या तळून घेऊ मंद गॅसवर. आता ह्या मिरच्या चांगल्या मंद आचेवर बारीक डाग पडेपर्यंत त्यांना परतून घेऊया. मिरच्या तळेपर्यंत हे तीळ आपण याच्यात टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहे. एक तीळ आता गार झालेलं आहे. तीळ, जिरं.
आपल्या मिरचीला छानसर असे डाग पडेपर्यंत ती भाजली गेलेली आहे. त्याच्यात आता आपण हे भाजलेल्या तिळाचं जे कूट होतं, जिरं वगैरे मीठ सर्व टाकून बनवलेलं, आपली तिळाची मिरची तयार झालेली आहे. थंडीत तीळ चांगलं असतं म्हणून मी तीळ वापरलं आहे. तुम्ही दाण्याचा कुठेही वापरू शकतात नंतर करायचं असेल तर. आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यावर थोडा लिंबू टाकून घ्यायचा शेवटी. लिंबूच्या बिया पडू द्यायच्या नाही, पडली तर ती काढू शकतो आपण. या पद्धतीने आपली तिळाची मिरची तयार झालेली आहे. या पद्धतीने आपली तिळाची मिरची तयार झालेली आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या मिरचीत पाणी अजिबात वापरलेलं नाही, त्यामुळे ती 2-3 दिवस आरामशीर टिकू शकते.